Buldhana तालुक्यातील माळेगाव परिसरात वन विभागाने तब्बल 750 हेक्टर क्षेत्रावरील अतिक्रमण हटविल्यानंतर त्या ठिकाणी 30 ते 35 वर्षापासून राहत असलेल्या 100हून अधिक कुटुंबांनी संतप्त होऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या दिला. रात्री 9 वाजता घरातील सगळी भांडीकुंडी, उशा गाद्या, मुलाबाळांसह थेट उघड्यावर संसार मांडल्याने प्रशासनाची चांगलीच धांदल उडाली आहे. Buldhana जिल्ह्यातील मोहेगाव जवळच्या माळेगाव वन क्षेत्रात वन विभागाने अतिक्रमण हटविण्याची मोठी मोहीम राबवली. या मोहिमेअंतर्गत तब्बल 750 हेक्टर क्षेत्रावरील अतिक्रमण हटवण्यात आलं. हे अतिक्रमण 30 ते 35 वर्षांपासून स्थायिक असलेल्या ग्रामस्थांनी केलं होतं, जे तिथे आपल्या कुटुंबासह राहत होते. या कारवाईमुळे असंख्य कुटुंबाचं छत हरपलं आणि संसार अक्षरशः रस्त्यावर आला. त्यामुळे संतप्त असलेल्या 100 ते 125 अतिक्रमणधारकांनी रात्री 9 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर थेट ठिय्या आंदोलन सुरू केलं. यावेळी त्यांनी घरातील संपूर्ण साहित्य, अंथरून पांघरून, भांडी, कपाट, मूलबाळ सर्व काही कार्यालयासमोर आणून उघड्यावरच संसार थाटला. या अनोख्या आणि हृदयद्रावक आंदोलनामुळे प्रशासनाची एकच धांदल उडाली. इतक्या मोठ्या संख्येने नागरिकांचा एकत्रित रात्रभरचा ठिय्या प्रशासनाला हादरून गेला. ग्रामस्थांचा ठाम आरोप आहे की आम्ही वर्षानुवर्षे येथे राहत होतो. त्यांनी कुठलीही पुनर्वसन व्यवस्था न करता वन विभागाने आमचा संसार उद्ध्वस्त केला. आता आम्हाला घर द्या, जमीन द्या, अन्यथा आम्ही हेच आमचं नवीन घर समजून येथेच राहू, असा निर्धार आंदोलकांनी केला आहे. प्रशासनाकडून याबाबत प्रतिक्रिया मिळण्याची प्रतीक्षा सुरू असून परिस्थिती अधिक चिघळू नये यासाठी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.